जय भीम. मी दीक्षा प्रकाश गजभारे. Diksha_parivartan न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. चैतन्यनगर ते सांगवी गार्डनमध्ये घाणीचे साम्राज्य, प्रशासन गाढ झोपेत. नांदेड शहरातील चैतन्यनगर ते सांगवी एअरपोर्ट रोड दरम्यान सुमारे 2 किलोमीटर लांबीचा चालण्याचा ट्रॅक आणि गार्डन विकसित करण्यात आला आहे. या प्रकल्पाचा उद्देश नांदेडकरांना निरोगी आणि निरामय जीवनशैलीकडे वळविणे हा होता. परंतु सध्या या परिसरात घाणीचे साम्राज्य, अस्वच्छता आणि देखरेखीचा पूर्ण अभाव असल्याचे चित्र समोर आले आहे. या ट्रॅकचे वैशिष्ट्य म्हणजे 200 फूट लांब आणि 80 फूट रुंद क्षेत्रात तयार केलेले गार्डन. सार्वजनिक बांधकाम विभाग नांदेड यांनी गुजरातमधील एका खाजगी कंपनीला या कामाचा करार दिला होता, परंतु सध्या त्या जागेची दुर्दशा झाली आहे. झाडांमध्ये गवत वाढले आहे, कचरा साचला आहे आणि गार्डनची शोभा पूर्णपणे नष्ट झाली आहे. गार्ड नेमण्यात आलेला नसल्याने कोणालाही फुले व झाडे तोडून नेण्याची मुभा मिळाल्याने सार्वजनिक संपत्तीचे नुकसान होत आहे. व्यायामासाठी उभारण्यात आलेली जिमची साधन नागरिक वापरत असले तरी त्याच परिसरात घाणी आणि दुर्गंधीचे साम्राज्य निर्माण झाले आहे, ज्यामुळे आरोग्याचाच प्रश्न उभा राहिला आहे. या परिसरात उभारलेले स्वच्छतागृह केवळ शोभेची वस्तू ठरले आहे. पाण्याचा आणि साफसफाईचा अभाव, मोडकळीस आलेली स्थिती यामुळे महिला आणि ज्येष्ठ नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. या सर्व बाबींवर नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी आवाज उठविला असून मागील 1.5 महिन्यांपासून सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. या मोहिमेत श्रीनिवास मस्के सर, ॲडव्होकेट श्यामसुंदर धर्माधिकारी, संजय टाक, कल्याणकर काका, महेश पाटील, रामोड काका आदी नागरिक सहभागी झाले आहेत. त्यांच्या प्रयत्नांमुळे प्रशासन आणि संबंधित कंपनीने अलीकडे काही प्रमाणात हालचाल केली असली तरी परिस्थिती अजूनही चिंताजनक आहे. दीपक मठपती, जिल्हा प्रतिनिधी, समाज साधना, संजय टाक, शिवराज स्वामी सर, डॉक्टर हिंगोले, दीपक राजुलवार, सचिन बुटके तसेच महिला वर्गाने प्रशासनाकडे ठोस मागणी केली आहे की स्वच्छतेकडे तात्काळ लक्ष द्यावे, नागरिकांना निरोगी वातावरण द्यावे आणि सार्वजनिक निधी वाया जाऊ देऊ नये. जनतेच्या सततच्या मागणीमुळे आता हा प्रश्न प्रशासनाकडून गांभीर्याने घेतला जाईल का की पुन्हा एकदा दुर्लक्षच होईल, हे पाहणे उत्सुकतेचे ठरेल. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.
मी विजय इंगोले, राहणार सांगवी. आपल्या नांदेड शहरामध्ये विमानतळाच्या बाजूला चैतन्यनगर ते सांगवी पोलीस स्टेशन चौकीपर्यंत जे पायदळ जे केलेली आहे, अतिशय अप्रतिम सुरेख केलेली आहे आणि दोन साईड केलेले आहेत. त्या दोन साईडमध्ये एक राईट साईड आणि एक लेफ्ट साईड, दोन्ही साईडचे चांगल्या प्रकारे गार्डन आहे. आणि काही रोडवर चालत असताना आपल्याला थोडासा कचऱ्याचा त्रास होतो, थोडासा घाणीचा त्रास होतो आणि जात येत असताना प्रत्येकाला सुरक्षित असं आहे. सकाळी 4 वाजेपासून ते सकाळी 9-10पर्यंत पण लोक यांचा पूर्णपणे लाभ घेतात. याच्यावर सरकारने खूप खर्च केलेला आहे आणि या दिलेल्या या जागेचा सर्वजण वापर करतात. परंतु मला असं वाटतं की याच्यामध्ये स्वच्छता, संडास, बाथरूम यांची जास्तीत जास्त स्वच्छता असली पाहिजे. पण मला वाटत नाही की नांदेडमध्ये लेडीजचा संडास बाथरूम आहे, जेंट्सचा संडास बाथरूम आहे, याच्यामध्ये तर पावले ठेवू शकत नाही, एवढं घाण आहे. याच्यामुळं अनेक आजार होऊ शकतात. शक्यतोपर्यंत संसर्गजन्य आजार तर होणंही होणं आहे. त्याला एकाला तर दरवाजाच नाही, त्याच्यामध्ये प्राण्यांचं साम्राज्य असते. हा डॉग जो दिसणार आहे समजा, तो सुद्धा त्याच्यामध्ये राहू शकतो. अशा पद्धतीने एवढा खर्च करून सरकारने एवढा खर्च करून आपल्याला तेवढा काय उपयोग स्वच्छतेच्या बाबतीमध्ये, संडास बाथरूमच्या बाबतीमध्ये होत नाही असं मला वाटते. इथे नांदेड नगरीमध्ये जवळपास बालकापासून महिला, बालकापासून तर वयोवृद्धापर्यंत या जागेचा लाभ घेतात. स्त्रिया पण लाभ घेतात, मुली लाभ घेतात. परंतु शासनाने किंवा इथल्या कर्मचाऱ्यांनी किंवा इथल्या स्टाफने स्वच्छतेकडं लक्ष द्यावं आणि बस एवढंच असं मला वाटते. धन्यवाद सर.
मी शिवराज स्वामी, ओंकारेश्वर नगरमध्ये राहतो. नेहमी मी तरोड्याकडे फिरण्यासाठी जातो. माझे अनेक मित्र या ठिकाणी ट्रॅक खूप छान झाला आहे, खूप चांगली व्यवस्था आहे असे मला सांगायचे आणि ते पाहण्यासाठी म्हणून मी आज इथं आलो. फिरण्याचा ट्रॅक जो आहे तो बराचसा चांगला आहे, काही प्रमाणात स्वच्छताही आहे, पण लॅट्रिन वगैरे जे बाकीचा भाग आहे तो सहज डोकावून पाहिला तर अतिशय दुर्गंधी आणि घाण आहे, पाणी नाही. अशा अवस्थेत खरं म्हणजे चांगलं नाही.
जनतेच्या आरोग्याशी संबंधित गोष्टी चांगल्या नाहीत आणि म्हणून मला सूचना करावीशी वाटते की याकडे लवकर लक्ष पुरवून चांगल्या प्रकारची सेवा द्यावी, म्हणजे सर्वांचं आरोग्य चांगलं राहील एवढं मला वाटते. धन्यवाद.
मी सचिन बुकटे, सध्याला वास्तव तथागत नगर येथे राहतो. आधी आम्ही पूर्वी व्यायाम करत असताना जैन मंदिराच्या रोडमार्ग व्यायामाला जात होतो, पण वाहनाची वाहतूक असल्यामुळे आम्हाला या ठिकाणी फिरण्यासाठी जागेची सोय नव्हती. प्रथम महानगरपालिकेने या ठिकाणी फिरण्यासाठी चैतन्यनगर या रोडने ट्रॅक उपलब्ध करून दिल्याबद्दल मी महानगरपालिकेचं स्वागत करतो. पण सांगायचं झालं तर या ठिकाणी लहान लेकरापासून जे अगदी ज्येष्ठ वयापर्यंत नागरिक या ट्रॅकचा फायदा घेत आहे आणि जवळपास सर्वांना या फिरण्यासाठी सोयीयुक्त या ठिकाणी सर्व सोयी आहेत. पण सांगायची गोष्ट झाली तर इथं एवढं कमतरता एवढ्याच गोष्टीची आहे की बाथरूमची व्यवस्था पाहता पाण्याची सोय नाही आणि स्वच्छता नाही. याकडे सुद्धा महानगरपालिकेने लक्ष देऊन या ठिकाणी स्वच्छतेची समस्या दूर करावी आणि जेणेकरून या ठिकाणी अधिक नागरिकांना सोयीचं होईल. आणि त्यानंतर या ठिकाणी व्यायामचा देखील जे साहित्य आहे त्याचा देखील लोक वापर चांगल्या प्रमाणात करत आहेत, पण ते सध्याच्या घाईला मेंटेनन्सच्या कामाला आलेलं असल्यामुळे त्यांचं देखील काम या ठिकाणी करून नागरिकाच्या सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात, एवढंच या ठिकाणी माझे शब्द व्यक्त करतो. धन्यवाद.
सगळी व्यवस्था आहे. मग गार्डन चांगलं आहे, सगळे व्यवस्थित आहे. मात्र हे नाही, बाथरूमची सोय नाही लेडीजसाठी, पाणी नाही, व्यवस्था इथं पाण्याची नाही, तेवढी ही आहे, कमी आहे.
आणि आणि आहे ना, ते ट्रॅकवरून जेव्हा चालतो साईडला बॉटल्स, कॅरी बॅग, पाण्याच्या बॉटल्स आणि ड्रिंक केलेल्या बॉटल, अर्धवट फुटलेले काच, हे थोडंसं काढलं तर चांगलं राहील, कारण म्हाताऱ्या माणसांना तेवढं लक्षात येत नाही, समोर आहे आपण आता थांबावं.
बोला.
स्वच्छता तेवढी दिसली, मी आज पहिल्यांदाच आली, तेवढं एक उणीव वाटली, बाकी सगळी व्यवस्था छान आहे. आणि हे जे अनावश्यक वाढलेले जे झाडं आहे, जे रस्त्यावर वगैरे आलेले आहे, ते काढून टाकले तर चांगलं होईल.
मी दीपक मठपती, माध्यम प्रतिनिधी, नांदेड. मी नेहमी इथं चैतन्यनगर परिसरामध्ये चैतन्यनगर ते सांगवी रोडवर एक ट्रॅक झालेला आहे. नांदेडकरांसाठी खूप उत्तम सुविधा आहे आणि सगळे नांदेडकर याचा लाभ घ्यावा ही विनंती करत आहे. आणि मी स्वतः रोज इथे फिरायला येतो. वातावरण खूप छान आहे आणि इथलं गार्डन सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे करण्यात आलेलं आहे, ते फार सुंदर आहे. फक्त इथं मेंटेनन्स केलं जात नाही एवढंच अपेक्षा आहे आमची की मेंटेनन्स व्हावं. आणि इथले महिला वर्ग बऱ्याच प्रमाणात इथे येत असतात. स्वच्छता विभागात तुम्ही पाहिलं तर शौचालयचं आम्ही ऑब्झर्वेशन अनेक वेळेस केलेलं आहे आणि शौचालयामध्ये स्वच्छता अजिबात नाही आहे, पाणी बिलकुल नाही आहे. आणि 1.5 महिन्यापासून आम्ही पाठपुरावा करून इथले स्वच्छता गृह चालू करण्यात यशस्वी झालो आहोत. फक्त आमची एवढीच अपेक्षा आहे की मॅनेजमेंटला, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या, की स्वच्छता ठेवावी आणि मेंटेनन्स करण्यासाठी इथले कर्मचारी वर्ग नियमित उपलब्ध नसतात, तेवढं उपलब्ध करून द्यावे एवढी विनंती.